की दरवेळा सांगत असतो की उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे बघा. बघू शकताय तो कशा पद्धतीनं दोन्ही भिंतीच्या बरोबर कोपऱ्याच्या मधूनच जशी जशी ग्रीप मिळेल. आता तुम्ही जर गिलावा बघितला तर एकदम असा गुळगुळीत गिलावा आहे, असा कुठल्याही प्रकारचा रब गिलावा नाही. तरी सुद्धा हा साप बघा उभ्या भिंतीवरती चढलेला आहे बघा. किती अंतर आहे बघा, सहज चढणारा साप आहे बघा. याचा आवडतं खाद्य पाल असते.
नमस्कार मित्रांनो,
Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा सांगली रोडला सरकारी दवाखान्याच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजेच किंग हॉटेलच्या पाठीमागच्या बाजूला तर लक्ष्मीच्या माळावरती आलेलो आहे बघा. तर एका बाथरूममध्ये साप त्यांना दिसून आला होता. तर आपण आता ताबडतोब आलेलो आहे या ठिकाणी. तर बघूया आता कोणता साप सापडतो. या आपल्यासोबत नाव काय सांगता दादा?
अभिषेक बनसोडे.
हा, अभिषेक बनसोडे.
अभिषेक बनसोडे.
तर हे उप उपस्थित आहे बघा कॅमेरामॅनच्या स्वरूपात, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघूयात आपण, चला या. कुठून जाऊ वाटायचं आपण जाऊया.
हा इथंच आतनच आहे. हा.
हो, नग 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 तसं कसं लागा हे या चौकशी, काय काळजी करू नका. कुठं आहे बाथरूममध्ये आहे का?
इकडं हा, इकडे इकडे.
इकडं बरं, ओके, काही काळजी करू नका. बरं, मी लय दांडगी घेतलं.
पोराने आणलेले इथं आहे बघा समोर.
हम्म, असं असं. अरे वा वा, बेस्ट. द्या जरा कॅमेरा द्या माझ्याकडं, मी जरा थोडीशी माहिती देतो त्याची, काय काळजी करू नका.
चप्पल घाला, चप्पल घाला.
नाही नाही, असू द्या, काय नाही विषय. तर बघा मित्रांनो, मी की दरवेळा सांगत असतो की उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे बघा. बघू शकताय तो कशा पद्धतीनं दोन्ही भिंतीच्या बरोबर कोपऱ्याच्या मधूनच जशी जशी ग्रीप मिळेल. आता तुम्ही जर गिलावा बघितला तर एकदम असा गुळगुळीत गिलावा आहे, असा कुठल्याही प्रकारचा रब गिलावा नाही. तरी सुद्धा हा साप बघा उभ्या भिंतीवरती चढलेला आहे बघा. किती अंतर आहे बघा, सहज चढणारा साप आहे बघा. याचा आवडतं खाद्य पाल असते. तर पाल खाण्यासाठी बघा कसं असतं की आता ही लाईट आहे, लाईटीवरती चिलट खाण्यासाठी पाल येत असते आणि पालीच्या पाठीमागं हा साप येत असतो बघा. याला मराठीमध्ये कवड्या नावानं ओळखलं जातं आणि हिंदीमध्ये कवडीवाला साप म्हणलं जातं बघा. आणि बघा इंग्रजी नाव याचं कॉमन वुल्फ स्नेक असं नाव आहे बघा. त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगतो. त्याचे डोळे बघा थोडेसे बाहेरच्या बाजूला असल्यासारखे आहेत, काळ्या रंगामध्ये आहेत आणि बदामी आकारचं डोकं आहे आणि त्याचा रंग संपूर्ण चॉकलेटी आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर आडव्या आडव्या अशा रेघा असतात.
मला पण आले काय आहे.
पोटाकडचा भाग पांढरा असतो बघा. आता या जर रेघा बघितल्या तर मानेकडच्या बाजूला डार्क आहेत बघा आणि शेपटीकडच्या बाजूला फिकट फिकट होत गेलेल्या आहेत. सरासरी बघा दोन ते अडीच फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. हुबेहूब मण्यार सापासारखा दिसणारा हा बिनविषारी सर्प आहे. त्यामुळं घाबरून जाऊ नका.
पाल खाण्यासाठी तो बाथरूममध्ये बऱ्यापैकी आतापर्यंत आढळून आलेला आहे. खिडकीत वगैरे बसू शकतो, सहज बसू शकतो. तर आपण त्याला आता पकडून घेतोय. तर बघा, हा भारतातील दोन नंबरचा तापट साप आहे. तापट असतो त्याला, त्यामुळे आपण थोडंसं ग्लव्ज वापरतोय. स्पर्श झाला की तो चावण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळं आपण त्याला पकडून कसं घेतोय बघा. तर त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊन द्यायची नाही.
सुटला
नाही सुटत.
अरे ग्रीप बघ किती कसली आहे.
काय पण कसं आहे चिटकते.
अरे चिटकून बसला काय साहेब ती?
चिटकून पळतोय तो वर, ग्रीप घेत पळतोय तो. शिफ्टी दाखवाय दाखवायचा निवांत दाखवायचा.
त्यांचा चेहरा दाखव जरी.
आधी साप तर गाव दे की साप त्याची शेपटी ग्रीप घेत घेत कसा वर चढतोय बघा, कसा चढतोय <laughs> बघितलं का? त्याला स्पर्श झाला तरी खाली उतरायला तयार नाही तो.
हो, चावायला.
विषय नाही, त्यामुळे काय घाबरू नका. त्याला आपण पकडलेला आहे. तर बघा कशा पद्धतीने
आता बरणी ही देऊ का आणल्या?
बरणी द्या कितीच द्या.
ही देऊ का?
हम्म
आजी याच्यापेक्षा बारकी नाही बरणी.
बघा तो कशा पद्धतीनं चावण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्याला, कारण स्पर्श झाला की तो चावू शकतो.
या इकडे
विषारी नाही, फक्त कसं आहे की हो का बघू शकता तापट साप का म्हणलं जातं बघा, तापट साप आहे, स्पर्श झाला की तो चावू शकतो. बघा ग्लव्स घालण्याचं कारण काय आहे, तर तो जखम करू शकतो आपल्या हाताला.
साहेब धरा जरा, मी पण व्हिडिओ करतो.
एक नंबरला बघा दिवड असतो, पानदिवड हिरोळा, तो पण तापट असतो, चावला तर तो काय होत नाही. आपण त्याला आता बरणीमध्ये पॅक करून घेऊया. तर बघा कशा पद्धतीनं आपण त्याला पॅक करतोय बघा, कारण हा साप बरणीमध्ये बाटलीमध्ये सहजपणे जात नाही.
हाताला धरेल.
आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. तर बघा व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते घातक ठरू शकतं. आपण त्याला पकडलेलं आहे.
टोपण दिली. आला आला वर आला वर.
नाही वर येत लगेच. तर बघा मित्रांनो, आपल्याला कॉल कोणी केला दादा, नाव सांगा तुमचं.
अभिषेक राजवंश आणखी
अभिषेक राजू बनसोडे.
ओके, अभिषेक राजू भोसले बनसोडे. तर यांचं मनापासून धन्यवाद. बघा त्यांनी या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. हे सुद्धा आपले कॅमेरामॅन सुद्धा आहेत बघा, लक्षात घ्या. त्यांचं मनापासून आपल्या चॅनलतर्फे धन्यवाद.
माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा जो साप पकडला होता, तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे बघा मित्रांनो. तर तो आता कशा पद्धतीनं निसर्गात जाणार आहे तुम्ही बघू शकताय. तर आपण त्याला आता सोडतोय. तर बघा तो खाली निसर्गामध्ये पडलेला आहे, आता आपण सोडलेलं आहे. तर तो कशा पद्धतीनं निसर्गात जातोय तुम्ही बघू शकताय. अगदी चपळतेने तो निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, सापांच्या विषयी काही तुमच्या मनामध्ये शंका वगैरे असतील तर मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी तुमच्या शंकेचं निरसन करू शकेन. आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.